नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा तालुका केज जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पडसेल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे भाव, भाव या ठिकाणी आज हरभराला पाच हजार सहाशे रुपये क्विंटल आज जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये हरभराला बाजारभाव मिळताय नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा